तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 4 ठिकाणी ॲग्रो लॉजिस्टिक हब, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, भिवंडीचा समावेश. गावांमध्ये समृद्धी आणण्यावर सरकारचा भर, सीतारामन यांची ग्वाही. शेती, MSME, गुंतवणूक व निर्यात यातून विकास करण्यावर भर. शेतकरी ओळखपत्रावर फक्त लागवडयुक्त जमिनीची नोंद, पोटखराब क्षेत्राचा समावेश करण्याची मागणी. सध्या महाराष्ट्रासह देशभरात शेतकऱ्यांसाठी ओळखपत्र तयार करण्याची मोहीम जोरात सुरू आहे. मात्र या प्रक्रियेत केवळ 7/12 नोंद असलेल्या लागवडीखालील क्षेत्राचीच माहिती दिसत असल्याने शेतकऱ्यांकडून पोटखराब क्षेत्राची नोंद करण्यासाठी ॲपमध्ये सुधारणा करण्याची मागणी होते. अतिवृष्टीचा निधी खात्यात सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. 19 कोटींचे अनुदान प्राप्त, 24,000 शेतकऱ्यांना लाभ. CCIचे पोर्टल डाऊन, खरेदी बंद. मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीतील स्थिती. मराठवाड्यातील 36 केंद्रांवर कापूस खरेदी बंद. आता TOD मीटरच नव्या वीज जोडणीसाठी सर्व वीज ग्राहकांसाठी अत्याधुनिक मीटरचा पर्याय. महावितरणकडून जिल्ह्यात अंमलबजावणी. शेतकरी आंदोलनासाठी मुंबईकडे हिंगोलीतून मार्गस्थ. सातबारा कोरा करण्याची मागणी. शेतकऱ्यांनी शेतकरी कर्ज माफ आणि सातबारा कोरा कराव्यात या मागण्यांसाठी मानखुर्द ते मंत्रालय अशी 20 किलोमीटरपर्यंत अर्धनग्न चालून बुधवारी आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. सिल्लोरा विभागात पीक नुकसानीपासून शेतकरी वंचित. बँकेत पैसे आले का शेतकऱ्यांची रोज विचारणा. सिहोरा येथील प्रकार. साखरेचे भाव तेजीत राहणार, गोडवा उतरला, उत्पादनात घट, क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांची वाढ. राज्यातले 2.5 लाख शेतकरी वाऱ्यावर, एकट्या मराठवाड्यातल्या 1.5 लाख शेतकऱ्यांवर अन्याय. केंद्र शासनाने यावर्षी राज्य शासनाला 14,13,270 टन इतके सोयाबीन खरेदी करण्यास मंजुरी दिली होती. तरीही शासनाने ऑक्टोबरपासून फेब्रुवारीपर्यंत मुदत संपेपर्यंत केवळ 11,21,385 टन सोयाबीन खरेदी केली. अलमट्टी उंचीवाढीला महाराष्ट्राचा विरोधच. मंत्रिमंडळ बैठकीत कर्नाटकच्या भूमिकेवर नाराजी. विखेंच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ दिल्लीला जाणार. चिया सीडला मुहूर्ताला मिळाला 23,000 रुपयांचा दर. वाशिम बाजार समितीत सुरू झाला खरेदी विक्री व्यवहार. मालेगाव बाजार समितीत मक्याची मोठी आवक. मक्याला 2,278 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधान.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होऊ देणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. राज्य पणन विभागाने सोयाबीन खरेदीला मुदतवाढ दिली नसल्याचं स्पष्ट केलंय आणि त्यामुळे सोयाबीन उत्पादकांच्या पदरात निराशा पडली. आणि यावेळी बोलताना उपमुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीतही सोयाबीन खरेदीवर चर्चा झाल्याची माहिती दिली. कांदा उत्पादकांचा जीव टांगणीला, नगर तालुक्यातील परिस्थिती, पाणी टंचाईची झळ. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ नाहीच, मुदतवाढीच्या अफवेने गोंधळ, खरेदीवरून राजकारण. देशातील 2.5 कोटी शेतकऱ्यांचे डिजिटल ओळखपत्र तयार, लोकसभेत केंद्र सरकारची माहिती. सीसीआय केंद्रावर पुन्हा कापूस कोंडी, 3 वेळा जागेअभावी खरेदीला बसला ब्रेक. ई पीक पाहणीचे कामकाज सातारा जिल्ह्यात ठप्प, अंगणवाडी सेविकांच्या बहिष्कार, मदतीपासून शेतकरी वंचित राहणार. शेतकऱ्यांना कांद्याचे उत्तम वाण पुरवा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आश्वासन, प्रारूप आराखड्याच्या अंतिम मंजुरीची बैठक. सोयाबीन खरेदीचा घोळ मिटेना, शेतकरी हवालदिल, केंद्र व राज्यात खरेदी मुदतवाढीवरून संभ्रम, खरेदी केंद्र चालक हाच व्यापारी. कापसासाठी 10,569 तर सोयाबीनसाठी 7,077 रुपयांची शिफारस, महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाकडून बैठकीत वाढीचा प्रस्ताव. सोयाबीनची आवक वाढली, दरात 200 रुपयांची घसरण, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका. सोयाबीन खरेदी केंद्र बंद झाल्यानंतर बाजार समितीत आवक वाढली आणि यामुळे सोयाबीनच्या दरात मोठी घसरण झाल्याचं पाहायला मिळतंय. काजू बी अनुदान प्रस्ताव शासनाला सादर, कोल्हापूर, रत्नागिरी व सिंधुदुर्गमधील 2741 प्रस्तावांचा समावेश. नवीन हळद आवक सुरू, वाई शेती उत्पन्न बाजार समितीत मिळाला 16,100 रुपयांचा उच्चांकी दर. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची सरकारकडून थट्टा, मुदतवाढीची प्रतीक्षा. 6 फेब्रुवारीला नाफेड खरेदी थांबली आणि सरकारने खरेदी सुरू केली नाही आणि यामुळे शेतकरी वर्ग नाराज. सोयाबीन खरेदीचा 1 कोटी क्विंटलचा टप्पा, शेतीमाल डिपॉझिट करण्याची कसरत, तूर खरेदी लटकली. दुधनीत हरभऱ्याला मिळाला 6,400 रुपयांचा उच्चांकी दर, 7,000 क्विंटल उलाढाल मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्लीत जातोय माल. लाडकी बहीणच्या ठिबक सिंचन योजनेला फटका, कोट्यवधी रुपये सरकारकडे अडकले, शेतकरी हवालदिल. पीक विमा अतिवृष्टीच्या अनुदानापासून शेतकरी वंचित, गंगापूर खुलताबाद तालुक्यातील शेतकरी हैराण, आमदार प्रशांत बंब यांचे जिल्हाधिकाऱ्यांना पत्र.
रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना दिलासा, सिंचन प्रकल्पातून पिकांसाठी पाणी. खानदेशात रब्बी हंगामातील पिकांची पेरणी पूर्ण झाली. काही पिके मळणीवरही येत आहेत. रब्बीसाठी यंदा गिरणासह अन्य सिंचन प्रकल्पातून सिंचनासाठी पाणी मिळणार. नोंदणी कृषीची मात्र ट्रॅक्टर रेती तस्करीत. वर्धा जिल्ह्यात 12,962 ट्रॅक्टर, निम्म्याहून अधिक कृषी वापरासाठीचेच. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होऊ देणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची ग्वाही. राज्य पणन विभागाने सोयाबीन खरेदीला मुदतवाढ दिली नसल्याचं स्पष्ट केलंय आणि त्यामुळे सोयाबीन उत्पादकांच्या पदरात निराशा पडली. हरभरा सोंगणीचे दर गगनाला, शेतकरी संकटात. सोंगणीचा दर प्रति एकर 2000 ते 2500 रुपये. नांदेड जिल्ह्यात सोयाबीन विक्रीचे संदेश न आल्याने 1,500 शेतकरी वाऱ्यावर. सौर कृषी पंप योजनेसाठी आर्थिक मागणी झाल्यास बळी पडू नये, महावितरणाचे शेतकऱ्यांना आवाहन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.